साठ वर्षानंतरचा आयुष्याचा टप्पा म्हणजे विश्रांतीचा आणि त्यासोबतच नवनवीन गोष्टी शिकण्याचा. आता तुम्हाला माहिती आहेच की तंत्रज्ञान म्हणजेच technology किती पुढे चाललेली आहे. आजकाल आपल्याला कुठल्याही गोष्टीसाठी जास्त मेहनत करावी लागत नाही, त्यासाठी काही टूल्स उपलब्ध आहे. त्यामुळेच आपण जर या टेक्नॉलॉजीबरोबर अपग्रेड राहिलो तर साठ वर्षानंतरचा आणि पुढचा येणारा काळसुद्धा आपल्यासाठी सुखकर होऊ शकतो. त्याच्यामुळेच खास ज्येष्ठ नागरिकांना एका महत्त्वाच्या टूलबद्दल माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्यासाठी उपयोगात येणारा एक डिजिटल मित्र, त्या संदर्भात जो तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो, विषय कोणताही असो, आणि तो म्हणजे ChatGPT. आता हा ChatGPT tool काय आहे, नेमकं तो काम कसं करतो आणि कशा प्रकारे तो तुमचं आयुष्य बदलू शकतो याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मी सांगेल की जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे ChatGPT, आजकाल ChatGPT जे तरुण पिढी वापरत आहे त्याचा तुम्हाला देखील कसा उपयोग करता येईल याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचेच सिनियर सिटीजन संदर्भातील महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आता ChatGPTबद्दल सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे हा एक बुद्धिमान संगणकीय सहाय्यक आहे, म्हणजेच A I assistant. A I म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याबद्दल तुम्ही ऐकलं असेलच. आजचं संपूर्ण जग हे ए आयवर आता हळूहळू डिपेंडंट होत चाललेलं आहे. बऱ्याचशा लोकांच्या नोकऱ्या या ए आयमुळेच गेलेल्या आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही एक अशी गोष्ट आहे ज्यासाठी आपल्याला चार लोकं लागत असतील तर तिथे फक्त तो टूल कामाला येतो. त्याच्यामुळे या टूलचा उपयोग कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ए I assistant किंवा ChatGPT जो इंटरनेटवरची सर्व माहिती सर्च करतो, ती ॲनालाइज करतो, ती समजून घेतो, त्याबद्दल विचार करतो आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं अगदी सोप्या भाषेमध्ये उत्तर देतो. आता तुम्ही म्हणाल आपल्याकडे गुगल तर आहेच, काही सर्च करायचं असेल तर, पण हा गुगलपेक्षा वेगळा आहे. गुगलला एखादी माहिती आपण विचारली तर त्याच्याकडून फक्त आपल्याला लिंक्स भेटतात, त्या लिंक्सवर आपल्याला जाऊन आपली माहिती पुन्हा सर्च करावी लागते, त्याबद्दल वाचन करावं लागतं. पण ChatGPT तसा नाही आहे. जर तुम्ही ChatGPTला एखाद्या टॉपिकबद्दल प्रश्न विचारला तर तो त्याची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर हजर करतो आणि ती देखील थेट तुमच्या आवडत्या भाषेमध्ये. इथे तुमचं एज मॅटर करत नाही, इथे तुमचं प्रोफेशन मॅटर करत नाही, तुम्ही स्टुडंट आहात किंवा नोकरीदार असाल किंवा रिटायर्ड असाल, कोणीही व्यक्ती या ChatGPTला काहीही प्रश्न विचारला असता तर ChatGPT त्याच्याजवळ उपलब्ध असलेल्या माहितीचा संपूर्ण सार काढून त्या संदर्भात सोप्या भाषेत उत्तर देतो. आता तुम्ही विचाराल की साठ वर्षानंतर या ChatGPTचा उपयोग कशासाठी होऊ शकतो. आता ज्येष्ठ नागरिकांकडे स्मार्टफोन जरी असला तरी त्याचा वापर कसा करायचा, त्यावर व्हॉट्सअप कसं वापरायचं किंवा व्हॉट्सअपवर एखादा फोटो कसा सेंड करायचा, यू पी आयचा वापर करून ऑनलाईन पेमेंट कसे करायचे, असे बरेचसे प्रश्न त्यांना पडतात. जर आजूबाजूला कोणी सांगणारा असेल तर आपण त्यांना विचारतो, परंतु तुम्ही याच गोष्टी जर ChatGPTला विचारलं तर कोणालाही विचारायची गरज पडणार नाही, कोणाची मदत देखील घ्यायची गरज पडणार नाही. प्रत्येक प्रश्नाचं किंवा विचारलेल्या कोणत्याही प्रोसेसची step by step information ChatGPTमधून आपल्याला मिळते. उदाहरणार्थ नव्या पाककृती शिकण्यासाठी, म्हणजेच काही नवीन रेसिपीज आपल्याला बघायच्या असतील, शुगर असेल तर योग्य नाश्ता कसा बनवायचा, साखर न टाकता लाडू कसे बनवायचे, त्याचप्रमाणे आरोग्याच्या प्राथमिक शंका असतील, बी पीसाठी कोणत्या सवयी फायदेशीर आहेत, संधिवातासाठी घरगुती उपाय काय असतील, यासुद्धा गोष्टी आपल्याला त्याच्याकडून जाणून घेता येतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ChatGPT हा डॉक्टर नाही आहे, तो एक प्राथमिक इन्फॉर्मेशन देऊ शकतो. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या आरोग्यविषयक जर तुमच्या शंका असतील तर याच्याकडून प्राथमिक इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जसं काय संधिवात का होतो, संधिवात टाळायचा असेल तर आपण काय करू शकतो. परंतु जर तुम्हाला औषधांची गरज असेल, एखाद्या ट्रीटमेंटची गरज असेल तर त्यासाठी तुम्हाला डॉक्टरकडे जावेच लागणार आहे. त्याचप्रमाणे मनोरंजन आणि शिकण्याकरता सुद्धा ChatGPTचा वापर होतो. थोडक्यात सांगायचं तर श्रीरामचरितमानसचा सार काय आहे हे जरी विचारलं तर पूर्ण सार तुमच्यासमोर मराठीमध्ये, हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये तो सादर करू शकतो. एखादी मराठी कविता तुम्हाला पाहिजे असेल जी संपूर्णपणे युनिक आहे, आजपर्यंत कोणीही लिहिलेली नाही, एखाद्या टॉपिकवर जर तुम्हाला कविता लिहून पाहिजे असेल तर तीसुद्धा तो ChatGPT लिहून देऊ शकतो, जी जगात कोणाकडेच नसेल, ती फक्त तुमच्याकडे असेल. फक्त त्याला त्या त्याप्रमाणे प्रॉम्प्ट द्यावं लागतं. तर प्रॉम्प्ट म्हणजे एक प्रकारच्या सूचना असतात की तुम्हाला कोणत्या प्रकारची माहिती हवी आहे, कशा प्रकारे हवी आहे. त्याचप्रमाणे आता साठ वर्षानंतर तुम्हाला अर्ज करायचा असेल, कुठे बँकिंगविषयी काही अडचणी असतील, बँकिंगच्या काही सेवांची माहिती पाहिजे असेल, pension यासारख्या बाबतीतसुद्धा तुम्हाला मदत घेता येते. जसं पेन्शनचं सर्टिफिकेट कसं काढायचं, फिक्स डिपॉझिट किंवा सिनियर सिटीझनसाठी उपलब्ध असलेल्या योजनांचा त्यांना फायदा कसा घेता येईल, ज्येष्ठ नागरिक योजनेसाठी अर्ज कसा भरता येईल, सगळी माहिती ChatGPTमधून आपल्याला पॉईंट टू पॉईंट मिळत राहते आणि ChatGPT तुमच्या भाषेत योग्य ते उत्तर तुम्हाला देतो. आता हा ChatGPT वापरायचा तरी कसा? गुगल वापरणं सगळ्यांना माहिती आहे, पण ChatGPT वापरायचा कसा? तर काळजी करू नका, अतिशय सिम्पल स्टेप्स आहेत. यासाठी तुम्हाला पाहिजे आहे तुमचा ईमेल I D. आता ज्यावेळेस आपण स्मार्टफोन वापरतो, त्यामध्ये व्हॉट्सअप वापरतो, त्यावर फेसबुक वापरतो किंवा त्यावर गुगल वापरतो, तर प्रत्येक वेळी आपल्याला आवश्यक असतो तो ईमेल ॲड्रेस आणि प्रत्येकाच्या मोबाईलवर ईमेल ॲड्रेस हा क्रिएट केलेला असतो. जर ईमेल ॲड्रेस असेल तर तुम्हाला ChatGPT वापरता येईल. यासाठी तुम्हाला मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम ब्राउझर उघडायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला chat open A I dot com या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करूनही तुम्ही तिथे पोहोचू शकता. तिथे ओपन झाल्यानंतर तुम्हाला साईनअप करायचे आहे. साईनअपसाठी लागेल तुम्हाला ईमेल I D. तुम्ही या वेबसाईटवर तुमचे अकाउंट ओपन करू शकता. आता थोडक्यात सांगायचं तर एखादं लॉकर आपल्याकडे असेल, त्यामध्ये ठेवलेल्या वस्तू सांभाळण्यासाठी आपण बाहेरून लॉक लावतो आणि त्याची चावी आपल्याकडे ठेवतो. तर हे अकाउंट म्हणजे तुमचं लॉक आहे आणि ते अकाउंट ओपन करण्यासाठी जो पासवर्ड लागतो ती म्हणजे तुमची चावी आहे. त्यामुळे पासवर्ड तुम्हाला लक्षात राहील असा पासवर्ड त्या ठिकाणी क्रिएट करायचा आहे. एकदा का तुमचं अकाउंट क्रिएट झालं, तुम्हाला तिथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली तुमचे प्रश्न विचारायला सुरुवात करू शकता.
आता साठ वर्षानंतर जर तुम्हाला पाहिजे असेल की मी रोज करू शकतो अशी योगासने कोणती आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या ChatGPTच्या चॅट बॉक्सवर एक मेसेज टाईप करू शकता की माझ्यासाठी वयाच्या साठ वर्षानंतर सोपी योगासने कोणती आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे प्रश्न मराठीतूनही विचारू शकता, इंग्रजीतूनही विचारू शकता किंवा हिंदीमधून सुद्धा विचारू शकता. म्हणजे तुम्हाला इथे इंग्लिशच आलं पाहिजे वगैरे असं काही नाही, तुम्ही मराठीतसुद्धा प्रश्न विचारू शकता. तर अशा प्रकारे ChatGPT उत्तरामध्ये तुमची जी काही योगासने तुमच्यासाठी योग्य असतील ती सर्व सांगेल. आता ज्येष्ठ नागरिकांसाठी याचा खास फायदा काय आहे? सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ही सेवा ChatGPTकडून आपल्याला ट्वेंटी फोर सेवन मिळते. कुठलाही वेळ असो, तुम्ही केव्हाही काहीही विचारू शकताय. तुम्हाला इथे प्रत्येक प्रश्नाचं थेट आणि समाधानकारक उत्तर मिळेल. तुम्हाला तुमच्या गतीने, तुमच्या ग्रास्पिंग पॉवरनुसार तुम्हाला काही गोष्टी शिकायच्या असतील तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुमच्या स्पीडनुसार त्या शिकू शकतात. कुठल्याही प्रकारची घाई नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे जर तुम्ही मुलांपासून दूर राहतात किंवा मुलं तुमच्यासोबत नाही आहेत, ती कुठेतरी बाहेरगावी राहत आहेत, तर प्रत्येक गोष्टीला त्यांना फोन करायची गरज नाही. कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन हवं असेल तर तुम्ही ChatGPTला विचारू शकता. म्हणजे जर तुमचा मोबाईलचा रिचार्ज संपला असेल तर लगेच मुलाला फोन करून किंवा मुलीला फोन करून सांगण्याची गरज नाही. माझ्या मोबाईलचा रिचार्ज मी ऑनलाईन कसा करू शकतो असा जरी प्रश्न विचारला तर सर्व स्टेप बाय स्टेप माहिती तुमच्यासमोर तुमच्या भाषेत हजर होणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला व्हॉट्सअपवर सणासुदीचे मेसेजेस पाठवायचे असतील तर ते कसे तयार करायचे, ते कसे पाठवायचे याचीसुद्धा तुम्ही प्रोसेस विचारू शकता. फक्त इथे काही गोष्टी लक्षात ठेवा. ChatGPTवर कधीही तुमचा Aadhaar number, PAN card number, bank account number, आलेला ओ टी पी, थोडक्यात तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन देऊ नका. डॉक्टरनी दिलेला सल्ला, बँकेचे झालेले व्यवहार याचासुद्धा कुठेही मेन्शन करू नका. फक्त जी प्राथमिक माहिती तुम्हाला हवी आहे की कोणती प्रोसेस कशी करायची किंवा एखाद्या गोष्टीबद्दल माहिती हवी असेल, एखाद्या आजाराबद्दल माहिती हवी असेल तर ती सगळी तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. म्हणजेच सामान्य माहिती, एज्युकेशन, मार्गदर्शन यासाठी ChatGPT हा उत्तम पर्याय आहे. त्यामुळे ChatGPT वयाच्या साठ वर्षानंतर नव्या युगातला तुमचा हा विश्वासू मित्र बनू शकतो. वयाच्या साठ वर्षानंतरही तुम्ही शिकू शकतात, इतरांनाही शिकवू शकतात आणि त्यासाठी तुमचं वय नाही तर तुमची जिज्ञासा महत्त्वाची आहे. आता ChatGPTवर नेमके कोणकोणते प्रश्न विचारले पाहिजे, कशा प्रकारे विचारले पाहिजे त्याबद्दलची एक छोटीशी P D F मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच केलेली आहे. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर ChatGPT आजपासूनच वापरायला सुरुवात करा.